नमस्ते, मी रमेश मुखार, ग्रामोदय विचार माध्यमातून आज राजाराम पाटील ओबीसीचे नेते यांनी एक लेख लिहिलेला आहे आणि त्या त्या लेखाच्या संदर्भात मी आज त्यांचा लेख वाचतो आणि हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. ओबीसी बांधवांना, मागासी बांधवांना या गोष्टीची कल्पना आहेच की कशा प्रकारे दि.बा पाटलांचं नाव या विमानतळाला दिलं जात नाही. रचनात्मक दृष्टिकोनातनं महाराष्ट्र शासनानं दि.बा पाटलांचं नाव देण्याच्या संदर्भामध्ये प्रस्ताव ठराव केंद्र सरकारला पाठवलेला आहे, पण भारतीय जनता पार्टीचे नेते या संदर्भामध्ये निर्णय घेत नाही. आणि त्या संदर्भात राजाराम पाटील यांनी एक लेख लिहिला आहे. राजाराम पाटील काय म्हणतात, शेवटी दि.बा पाटील यांच्या संघर्षभूमीला उच्चवर्णीय खोत सावकार अदानीचे पाय लागले. राजाराम पाटील, आपल्याला कल्पना आहेच की ब्राह्मण मराठा वैश्य खोत सावकारांबरोबर लढून आम्ही आमच्या जमिनी मिळवल्या होत्या, असं राजाराम पाटील म्हणतात. आगरी कोळी कराडी या ओबीसी जातींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आगरी नेते नारायण नागू पाटील यांच्या नेतृत्वात संघर्ष करून खोली खोती विरुद्ध जमीन हक्काचे आंदोलन जिंकावे लागले. यातून आजचा कसेल त्याची जमीन राहील त्याचे घर हा कुळ कायदा अस्तित्वात आला. या कायद्याने उच्चवर्गीय जमीनदारांचे नाव असलेल्या प्रत्यक्षात आम्ही कसत असलेला ताबा कब्जा वहिवाटल्या जमिनीवर ओबीसी जातीची नावे लागली. भारतीय संविधान निर्माण व्हायच्या अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातील विषमता प्रत्यक्षात मागासवर्गीयांना समजावून समजावली म्हणून जे आंदोलन कोकणात केले त्यामुळे कुळ कायदाचे आंदोलन हे अत्यंत महत्त्वाचे आंदोलन आहे. या आंदोलनामुळे प्रथम महात्मा ज्योतिबा फुले यांनी सांगितल्याप्रमाणे शूद्र कोण आहेत हा प्रश्न आहे. हे प्रत्यक्षात जमिनीच्या विषम वाटणी आगरी कोळ्यांना समजावून सांगितले ते कडू सत्य आज महत्त्वाचे ठरले आहे. यातून आगरी कोळ्यांना हजारो वर्ष त्यांनी गुलामी गुलामगिरी कशामुळे आहे, कोणामुळे आहे हे समजले आहे. शिक्षण नसल्यामुळे मनुस्मृती धर्माने नाकारल्याने ही वेळ आमच्यावर आली, शूद्र ओबीसीवर आली. हिंदू धर्म ग्रंथावर काय लिहिले आहे हे समजण्यास कोणताच मार्ग शूद्र ओबीसीकडे उपलब्ध नव्हता. याच्यावर बोलना बोलायचे तरी कुणी हा सुद्धा खूप मोठा प्रश्न होता. शेतकरी श्रावण महिन्यामध्ये गावागावात मंदिरा मंदिरात रामायण महाभारताची पारायणे करायला आजही आजही करतो, परंतु या पवित्र धार्मिक ग्रंथामध्ये आमचीच गुलामगिरी लिहिलेली आहे हे कोकणातल्या आगरी कोळ्या सम कोळ्यांना समजण्याचा प्रश्नच नव्हता.
समजण्यासाठी कोकणात प्रवचनकार जन्माला आला नव्हता. वर्तमान हिंदू ब्राह्मण प्रवचनकार यावर बोलू शकत नाहीत, कारण तेच आमचे शोषक आहेत. ओबीसी प्रबोधनाचे महाकठीण काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. त्या अर्थाने महात्मा फुले यांच्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब हे आमचे गुरुच आहेत. अर्थात आगरी, कोळी, कराडी, हिंदू शूद्र लोक हे हिंदू धर्मातील पवित्र ग्रंथांची चिकित्सा कधीच करू शक शकत नस नसले नसते. हिंदू धर्माला अत्यंत सखोल अभ्यास, तोही प्रत्यक्ष अनुभवातून घेतलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हा प्रश्न खूप चांगल्या पद्धतीने समजला होता. म्हणून हिंदू मनुस्मृतीचे ऐतिहासिक पर्याय म्हणून भारतीय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिले आहे. स्वतःला आलेल्या विषमतेचे विकृत अनुभवामुळे स्वतः चांगल्या पद्धतीने हिंदू धर्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजला होता. आजच्या ओबीसी हिंदू बांधवांना विषमतेचा अनुभव येऊन सुद्धा ती विषमता आपल्या भावंडांना कशी स्पष्ट करून सांगावी हे समजले नाही. स्वतःला समजले तर ते सत्य इतरांना समजावून सांगता येत येते, केवळ धर्मग्रंथात पाठांतर करून समजत नाही. याच पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोकणातील शेतकऱ्यांना घरोघरी जाऊन हे समजावले की पिढ्यानपिढ्या शेतामध्ये नांगर धरणे, बियाणे पेरणे, भाताची लागवड करणे, भाताची कापणी करणे, मळणी करणे, धान्य डोक्यावर घरी आणणे ही सारी कष्टाची कामे ऊन, वारा, पाऊस या सर्व ऋतूमध्ये आपण शूद्र ओबीसी करतो. मग यातले सत्तर ते ऐंशी टक्केपेक्षा जास्त धान्य शेतात कधीच न येणारा ब्राह्मण, मराठा, वै वैश्य या एतखाऊ जमीनदारांकडे का द्यावे लागते? प्रश्न आहे. परंपरेने ही क्षमता आपल्या पूर्वजन्मातील पापामुळेच हिंदू धर्मातील शूद्रांच्या ओबीसीच्या वाट्याला आलेल्या आहे असं हिंदू धर्म ग्रंथ ब्राह्मण पुरोहित वर्ग सांगत होता. तर हिंदू धर्मा धर्माप्रमाणे शेती पिकवणाऱ्या शेता शेतकऱ्याकडून हे धान्य दंडुक्याच्या तलवारीच्या धाकाने कसे लुटायचे हे राजकर्ता जमीनदार मराठा वर्ग सांगत असे. याच पद्धतीनं शेतकऱ्यांना अडीअडचणीच्या काळात एक रुपया कर्ज देऊन त्याचे हजारो रुपये व्याजाचं कसे वसूल करायचे हे धार्मिक शोषण वैश्य सावकार करत असत. मनुस्मृती विषमता कोकणातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःचा अनुभवली होती. जगाच्या इतिहासातील शोषण पद्धतीचा अभ्यास करून तिची मांडणी भारतात शास्त्रीय पद्धतीने धाड धाडसी योद्ध्याप्रमाणे सराव केली होती. याचा अभ्यास आज ओबीसी तरुणांना केला पाहिजे. म्हणून त्याने आगरी, कोळी, कराडी, भंडारी, कुणबी या भूमिहीन शेतमजूर कुळांची कोकणातल्या खोतीविरुद्ध लढण्याची जी मानसिकता तयार घेतली ती एवढ्या मोठी होती की त्यामुळे हिंदू धर्मातील विषमतेला आव्हान देण्याचे सामर्थ्य होते. आजच्या लोकनेते दि.बा पाटील नवी मुंबई विमानतळ नामकरण आंदोलनात ओबीसी उच्चवर्गीय शत्रू को हे न सांगितल्यामुळे एकूण आंदोलन दिशाहीन झालेले आहे. हजारो वर्ष गुलामगिरीत जगलेल्या ओबीसी जातींना धार्मिक बंड करण्याची अजिबात कोणतीच प्रेरणा नसताना, जवळ कोणतीच आर्थिक, राजकीय, सामाजिक शक्ती नसताना ही खोतीविरुद्ध बंड करण्या करण्याचे मोठे यश कुळ कायदा निमित्त आम्ही आगरी, कोळी, भंडारी कुणब्यांना मिळते. याला केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दृष्टीत धर्मचिकित्सा नेतृत्व कारणी होते. आजच्या महाराष्ट्रात धर्मचिकित्सा विचारवंत नेतृत्व नसल्यामुळे आरक्षणात वर्गीकरण क्रिमिलेयर आणले गेले आहे. हे सामाजिक विषमतेचे विरुद्ध लढण्याची मजबूत मागासवर्गीय तरुण घडू नयेत.
ते कमजोर व्हावे, दुर्बल व्हावे यासाठी चक्क उच्चवर्गीय ब्राह्मण जरांगेसारखे अडाणी लोक यावर आम्हाला मार्गदर्शन करू लागले आहेत. या आरक्षणात समतेचा पाठिंबा पाया असलेल्या देश निर्माणाच्या पंच्याऐंशी टक्के लोकसंख्येचा घोप घोर अपमान आणि पराभव आहे. आजचे मराठा हे कुणबी आहेत, शूद्र आहेत, मागासवर्गीय आहेत की जमीनदार उच्चवर्गीय शोषक आहेत हे समजण्यात पुरोगामी विद्वान महाराष्ट्राला ज्या अडचणी येत आहेत त्याची नीट तपासून पाहिला असता नवा पिढ्याला लक्षात येईल की मराठा, ब्राह्मण, वैश्य उच्चवर्गीय शोषक आहेत. उच्चवर्गीय कोण हे सांगण्याची हे सांगण्याची हिंमत मानसिक गुलामगिरीमुळे ओबीसी जातीमध्ये राहिलेले नाही. आमच्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समतेचा विषयाचे लढ लढण्याचे नेतृत्व नाही. अनेक अनेक ओबीसी राजकीय नेत्यांना आपला राजकीय अस्तित्व आज भीती वाटते आहे, कारण त्यांचे पक्षप्रमुख हे उच्चवर्गीय जातीचे ब्राह्मण क्षत्रिय पुढारी आहे. त्यामुळे वर्तमान ओबीसींच्या आरक्षणाचे आंदोलन अजूनही ओबीसीनाच समजलेले आहे असे दिसत नाही. ही समजावून सांगण्याची गरज एकत्रित ओबीसी एक एस सी एस टी या सर्वच मागासवर्गीय बांधवांची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने ओबीसींना आपल्या जमीन मालकीसाठी हिंदू धर्माच्या चिकित्सक अभ्यासाने घडविले होते, अशाच प्रकारे धर्मचिकित्सा त्यानंतर करणारे ओबीसी नेते दि.बा पाटील होते, ॲडव्होकेट ॲडव्होकेट दत्ता पाटील होते, ॲडव्होकेट जनार्दन पाटील होते आणि जनार्दन कोठेकर होते. असंख्य ओबीसी आणि आंबेडकर नेते होते. आगरी समाज येथे दि.बा पाटील, दत्ता पाटील या नेतृत्वाने नारायण नागू पाटील, डॉक्टर बाबासाहेब यांच्या दुसऱ्या पिढीचे नेतृत्व समर सांभाळले. आंबेडकर चळवळीचे लेखक साहित्यिक मंडळी हा अभ्यास जगासमोर मांडावा अशी माझी नम्र विनंती आहे, असे राजाराम पाटील म्हणतात. ओबीसीकडे ते सामर्थ्य आज राहिलेले नाही. जुने कोत ब्राह्मण मराठा वैश्य संविधानानंतर आलेल्या लोकशाहीमध्ये पुन्हा मनुस्मृतीप्रमाणे राजकर्ते बनले. हे सर्व समता समर्थक संविधानिक राज कार्यकर्त्यांचे राजकीय अपयश आहे. कुळ कायद्याने मिळालेले मिळालेल्या दहा गुंठे, वीस गुंठे, एक एकर, दोन एकर या अल्प स्वरूपातल्या जमिनी पुन्हा आगरी कोळी गुळे यांच्याकडून घेण्यात आली. उच्चवर्गीय जाती राजकर्त्यांनी नवनवीन शासकीय भूसंपादने आणले आहे. एक एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न साली आलेला कुळ कायदा लोकांना समजण्या अगोदरच प्रशासनामध्ये, पोलिसामध्ये, मंत्रालयामध्ये अधिकारी पदावर असलेला मराठा ब्राह्मण वर्ग ओबीसीवर तुटून पडला. एकीकडे कुळ कायद्याच्या बाबतीत निष्क्रिय शासकीय धोरण आणि दुसरीकडे सरकारी भूसंपादन यातून ओबीसी शेतकऱ्यांना जमिनी मिळू नये यासाठी एक कुळ कायदा विरोधी अभियान महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून राबवलं गेला. एकोणीसशे सहा साली एम I D सीसाठी कवडीमोल भावाने भूसंपादन करण्यात आले. शेतकऱ्याची जमीन किती घेतली तरी म्हणजे शंभर गुंठे साधा संपादित केले तर पुनर्वसन म्हणून एकच गुंठा जागा शेतकऱ्याला पुनर्वसन म्हणून द्यायची. ही पुनर्वसित जागा त्या शेतकऱ्याला मिळू नये यासाठी अत्यंत बिकट अटी शर्ती टाकण्यात आल्या. त्याच पद्धतीने जरी अशा प्रकारे भूखंड शेतकऱ्याला प्रत्यक्षात मिळाला तरी एक गुंठ्यामध्ये तो उद्योग उभा करू शकत नाही किंवा शेती करू शकत नाही, घर बांधू शकत नाही. हे खडू सत्य होते.
आणि त्या भूखंडाचा विकास करण्यासाठी आवश्यक कर्ज सुविधा शेतकऱ्यांना मिळू नये अशा प्रकारची व्यवस्था या भूसंपादनाने केली होती. त्यामुळं शेतकऱ्यांना जमिनीवर एम I D सीचे उद्योग नगर विकसित झाली, परंतु एकही शेती शेतकरी यामध्ये उद्योजक झाला नाही. हा सत्य इतिहास ठाणे रायगडमधल्या एम I D सीमध्ये आपण आजही पाहू शकतो. स्वातंत्र्यानंतर उच्च जातीय शासका शासकांनी ओबीसी, आगरी, कोळी, कराडी, भंडारी, कुणबी यांचे केलेले शोषण हे महाराष्ट्रातील राजकीय अभ्यासकांना खरोखर मोठा अभ्यासाचा विषय आहे. आपल्या लोकांची अशी फसवणूक भूसंपादनावर आमचाच शासन शासनाकडून होते आहे हे समजायला वकील असलेले ॲडव्होकेट दि.बा पाटील यांना एकोणीसशे सत्तर साली उजाडावे लागले आणि मग एकोणीसशे सत्तर साली पुन्हा एकदा मराठा राज्यकर्ते वसंत पाटील यांनी सक्तीने म्हणजेच बंदुकीच्या गोळ्या घालून जे सिडको भूसंपादन धोरण राबवले त्यात आगरी कोळी ओबीसी पूर्ण भूमिहीन झाला. कुळ कायद्याची मिळत असलेली जमिनी पुन्हा आपल्या ताब्यात घेऊन उच्चवर्गीय शासित जाती शासक जातीने प्रतिक्रांती करून पुन्हा ओबीसीना भूमिहीन गुलाम केले. त्यामुळे पाच हुतात्मे देऊन हजारोंचे रक्त सांडून झालेल्या सिडकोचे भूसंपादन साऱ्या भारतात गाजले. या ओबीसी रंजनित लढ्यातून सिडको साडेबारा टक्के पुनर्वसन धोरण तयार करण्यात आले. त्याचे शिल्पकार आजचे लोकप्रिय आगरी कोळी आगरी ओबीसी नेते दिवंगत दि.बा पाटील हेच आहे. शेतकऱ्यांना त्याचा एकूण संपादित जमिनीच्या साडेबारा टक्के विकसित भूखंड देण्याचा निर्णय शासनाकडून घेण्यात आला. याबरोबर प्रबलग्रस्त दाखले देऊन सरकारी नोकऱ्या मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. काही नवीन पिढी भावाच्या भावांच्या केसेस कोर्टात करून पुन्हा एकदा आर्थिक पुनर्वसनाची मागणी केली. यामुळे सिडको क्षेत्रा क्षेत्रातील शेतकऱ्यांचे त्याच भागात पुनर्वसन झाले. आता अलीकडेच आलेले नवीन भूसंपादन कायद्याच्या पुनर्वसन धोरणाचा मसुदा याची पायाभरणी लोकनेते दि.बा पाटील यांच्या आंदोलनात झाली. हुतात्म्यांचे रक्त वाया जाऊ नये, जाऊ द्यायचे नाही, वाया जात नसते हे नवे तत्वज्ञान लढण्याचा आम्ही देऊन दिबाने दोन हजार ते ते तेरा साली आमच्यातून निघून गेलेले आहे. याच पद्धतीने दोन हजार पाच ते दोन हजार सहा काळात रिलायन्स अदा अदानी सहित प्रकल्प उरण पनवेल भागात पुन्हा एकदा आगरी कोळ्यांच्या जमिनीवर घेण्याचा लादण्यात आला. यामध्ये इथल्या कुळ कायद्याचे जमीन मालक झालेले अल्पभूधारक आगरी कोळी ओबीसींना भूमिहीन करण्याचे धोरण महाराष्ट्र शासन राबवले गेले. ही आधुनिक मनुस्मृती आहे. आजही नवीन मुंबई विमानतळाच्या नावाने जे जमिनी फुकटात लाटण्याचे धोरण सिडकोच्या नगरविकास विभागामध्ये म्हणजेच नयना क्षेत्रात रायगड जिल्ह्यात सुरू आहे. त्याचे कर्ते धरते वसंतदादा पाटील या जुन्या सावकारी मराठ्याप्रमाणे आज नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे नवे मराठा आहे. त्यामुळे नवा भूसंपादन कायदा धाब्यावर बसवून साठ टक्के जमिनी सिडकोच्या, चाळीस टक्के शेतकऱ्यांच्या अशी बेकायदेशीर मांडणी करून शेतकऱ्यांना सातत्याने फसवली जात आहे. लाज आमच्या मूर्खपणाची वाटते आहे. लोकनेते दि.बा पाटील आणि दत्ता पाटील हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे म्हणजे फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने तयार झाले तर्कनिष्ठ पिढी आता संपली आहे. याचा फायदा महाराष्ट्र उच्चवर्गीय राजकीय नेते घेत आहेत. त्याचे खरे कारण आमच्या ओबीसी नेत्यांना तो धर्मचिकित्सक चिपी चिक धर्मचिकित्सक फुले शाहू आंबेडकरांचा विचार आहे, तो संपवून टाकण्याचं उच्चवर्गीय हिंदुत्व सर्व पक्षीय नेते यशस्वी झाले आहेत.
आता नव नव्या सावकारशाहीला पुन्हा एकदा सुरुवात झाली आहे. ज्या शेठजी भटजीच्या विरोधात महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लढले, लोकनेते दिबा पाटील त्याच विचाराने सिडको विरोधात लढले. तो विचार आता हद्दपार होत आहे. त्यामुळे ज्या भूमीतून कुळ कायद्याची लढाई आगरी कोळ्यांनी लढली, त्या भूमीत ओबीसीना, शेतकरी कुळांना, भूमिहीन शेतकऱ्यांना, शेत मजुरांना खऱ्या अर्थानं रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा विचार संपलेला आहे. लोकनेते दिबा पाटील यांचे नाव नवीन मुंबई विमानतळाला द्यावे असे आंदोलन इथले आगरी कोळी लोक सुरू केले आहे केले होते. परंतु आगरी कोळी सगळाडी समाजातील ठेकेदार, बिल्डर, राजकीय नेत्यांनी पैशाच्या जोरावर आंदोलन आपल्या राजकीय स्वार्थासाठी उच्च जातींच्या गुलाम राजकारणासाठी उपयोग करण्यात आणले आहे. लोकनेते दिबा पाटलांचा सिडको प्रकल्प, विमानतळ प्रकल्प, मच्छीमार प्रकल्प, एस सी एस टी एक प्रकल्प यांचा पुनर्रचना विचार बाजूला ठेवण्यासाठी नामकरण आंदोलन राजकीय स्वार्थासाठी वापरला गेला आहे. आजही विरोधी पक्ष आणि सत्ताधारी आगरी कोळी ओबीसी लोक आमच्या रक्ताचे असूनही लोकनेते दिबा पाटलांचा विचार सांगायला तयार नाही. यामध्ये दोन महत्वाचे मुद्दे आहेत. पहिला मुद्दा, सिडकोमुळे उद्ध्वस्त झालेले प्रकल्पाचे पुनर्वसन होय. यासाठी दोन वेळा खासदार आणि पाच वेळा आमदार झालेल्या दिबा पाटलांनी आपले सारे आयुष्य देशातल्या ओबीसीसाठी खर्च केले. तो ओबीसीचा विचार सांगितले जात नाही. मंडल आयोगाने भारतात आणलेल्या मनुस्मृतीच्या विषमतेच्या विरुद्ध क्रांतीमध्ये आपल्या विवेकी क्षमतेचा विचार ही दिबा पाटलांची खरी ओळख. ही ओळख आज महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या आरक्षणाच्या आंदोलनातला अत्यंत मार्गदर्शक आहे. तो विचार म्हणजे ओबीसी आरक्षणामध्ये आगरी कोळी कराडी यांना मिळाले शिक्षण, नोकरी आणि स्थानिक स्वराज्य संस्थातील राजकीय आरक्षण होय. ओबीसी आरक्षण वाचवण्याची ती लढाई होती. महाराष्ट्र आणि लोक आणि देशात आरक्षण समर्थक आंदोलन हिंदुत्वाने संपल्यामुळे आता दिवे पाटलांच्या विचारे त्यांच्या जातीच्या आगरी कोळी कराडी प्रकल्पावस्तू मधून ओबीसी मधून लुप्त होत आहे. म्हणूनच दिबा पाटील यांचे नाव नवीन मुंबई विमानतळाला भारतीय जनता पार्टीने केंद्रातले आणि राज्यातले हिंदुत्ववादी सरकार देणारच नाही. हा सत्य विचार तर्कहीन ओबीसी नेतृत्वाला समजत नाही. म्हणून ही दिबा पाटील साहेबांच्या प्रकल्प असताना ओबीसीना जे सरकार प्रत्यक्षात न्याय देत नाही ते आमच्या नेत्याचं नाव देतील का? अदानी नावाने शहात्तर टक्के मालकी झालेल्या स्वतःच्या नावे असले विमानतळ अदानी, मोदी, शहा, फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार हे वैश्य ब्राह्मण, क्षत्रिय ब्राह्मण, क्षत्रिय मराठा हे ओबीसीचे पारंपरिक शत्रू ओबीसीनी नेत्यांना नाव देतील का? हा प्रश्न समस्त ओबीसी आंदोलनात काम करणाऱ्या महाराष्ट्रातील देशातील सर्वच मागासवर्गीय O B C, S C, S T याच्या नेतृत्वात समजून घेण्याचा विषय आहे. नवीन मुंबई विमानतळाच्या नामकरण आंदोलनात शिवसेना प्रमुख सिंधू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचा ठराव जो नगरविकास मंत्री मराठा एकनाथ शिंदे यांनी सिडकोच्या मार्फत एकतर्फी घेतला होता, याबाबत पहिला धडकेच्या आगरी कोळ्यांच्या लाखोच्या आंदोलनाने माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना माघार घ्यायला लावून लोकनेते दिबा पाटील यांच्या नावाचा ठराव सरकारच्या शेवटच्या क्षणी घ्यावा लागला. सद्यस्थितीत आताच्या राज राज्यातील भाजपा सरकारला नामकरण करण्यासाठी धर्मचिकित्सेचे आंदोलन समस्त ओबीसी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर केले तर ओबीसीचेच नाही एस सी एस टीचे आरक्षण धोक्यात आलेले आहे, ते आम्ही वाचू शकतो.
ओबीसी मध्ये घुसखोरी करणारा प्रयत्न मराठा समाजाकडून सुरू आहे. या माध्यमातून आरक्षण विरोधी मोहीम सर्व स्तरावर मनुस्मृती समर्थन चालविली आहे. या कारवायांना आंदोलनातून आंदोलनाच्या माध्यमातून रोखून धरण्यासाठी बलाढ्य भाजपाला सरकारमधून हद्दपार करण्यासाठी राष्ट्रीय स्तरावर विरोधी पक्ष म्हणून राष्ट्रीय नेते, विरोधी पक्षाचे प्रमुख राहुल गांधी यांना सुद्धा या आंदोलनातल्या उतरल्याशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. रायगडच्या ठाण्याच्या आगरी कोळ्यांनी आपले मन आता मोठे करून O B C, S C, S T या महाराष्ट्रातील आणि देशातील लोकांना नवी मुंबईच्या नामकरण आंदोलनात उतरण्याचे बंधुभावना विनम्र बोलावून घ्यावे असे मला मनोमन वाटते. दि.बा पाटील यांचे नाम विषमतेचे समर्थन करणारा मनुवादी भाजपा देईलच, यावर कोणाचाही फुले शाहू आंबेडकर कार्यकर्ता, नेता, राजकीय पक्ष कधीच विश्वास ठेवणार नाही. जर असा विश्वास कोणाला असेल तर ती हिंदू मनुस्मृती धर्मावरील पारंपरिक अंधश्रद्धा ठरू शकते आणि अशा प्रकारच्या चुकीच्या अंधश्रद्धा, देवदेवकी धर्मश्रद्धा नाकारण्याचे नेतृत्व माझे लोक नेते दि.बा पाटील, त्यामुळे त्याची मूळ मांडलेला सिद्धांत कधीच चुकीचा ठरत नाही. याची नोंद वर्तमान ओबीसी आरक्षणात काम करणाऱ्या नेत्यांनी सिडको पुनर्वसनात काम करणाऱ्या आगरी कोळी कराडी प्रकल्पग्रस्तांनी घ्यावी लागेल. म्हणून माझी सर्व प्रकल्पास विनंती आहे की लोकांचा प्रश्न सोडवणे म्हणजे दिबा पाटलांचं नाव टिकवणं. आम्ही लोकांचे प्रश्न विसरू विसरून ठराविक प्रस्तावित नेतृत्व अस्तित्वात व्यापार ठेकेदार टिकवण्यासाठी आमच्यावर पुन्हा एकदा गुलामगिरी लादण्याचा प्रयोग नवी मुंबई क्षेत्रात सुरू केला आहे. म्हणून लोकनेते दिबा पाटलांचे नाव विमानतळात ला, ला, लागत नाही तर त्याच्या कर्मभूमी उरण पनवेल ज्या जमिनीवर पुन्हा एकदा उच्चवर्गीय वैश्यवधानीचे अपवित्र पावले लागले आहेत ते आमचे अपयश आहे, आमच्या सामाजिक, राज धार्मिक आणि आर्थिक पराभव आहे. म्हणून आम्ही पुन्हा एकदा गुलाम झालो आहोत हे हे या क्षणी तरी आम्हाला मान्य करावे लागेल. जय ओबीसी, जय दिबा. राजाराम पाटील उरण यांनी वास्तव लेखन केलेलं आहे. या गोष्टीचा आता आगरी समाजानं विचार करावा, आगरी नेतृत्वाने विचार करावा, बहुजन समाजाने विचार करावा आणि राजाराम पाटील साहेबांच्या पाठीशी उभे राहावं. तसेच आंबेडकरी नेतृत्वाने देखील राजाराम पाटलाच्या या चळवळीला सहभाग घ्यावे अशी अपेक्षा आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.